लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नमस्कार सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा doctor Bhaskar Shinde, director A I B classes, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला डॉक्टर किंवा इंजिनियर बनायचं असेल तर सुरू करा तुमची neet, JEE आणि सी ई टीची तयारी ए I B classes सोबत आणि त्याकरता द्या महास्कॉलरशिप परीक्षा दोन हजार पंचवीस आणि मिळवा शंभर टक्क्यापर्यंत फीसमध्ये सवलत. ही जी परीक्षा आहे हिचा दिनांक आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार, वेळ सकाळी दहा ते अकरा, ठिकाण शिवछत्रपती महाविद्यालय, सिडको, छत्रपती संभाजीनगर. ही परीक्षा कोणते विद्यार्थी देऊ शकतात? सातवी, आठवी, नववी आणि दहावीतून अकरावीत जाणारे विद्यार्थी ह्या परीक्षासाठी पात्र आहेत. ह्या परीक्षेचा सिलेबस तुमचा जो स्कूलचा सिलेबस आहे तोच आहे, ज्यामध्ये पन्नास एम सी क्यू असतील, ज्यामध्ये सायन्स पंधरा, मॅथ पंधरा, इंग्लिश दहा आणि मेंटल ॲबिलिटी दहा असे टोटल पन्नास एम सी क्यू आहेत. आणि या परीक्षेचे गुण आहेत शंभर. प्रत्येक एम सी क्यूला दोन मार्क आहेत आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आणि अतिशय महत्त्वाचं आहे की जर तुम्हाला यश मिळवायचं आहे आणि त्यासोबत पालकावर येणारा आर्थिक भार कमी करायचा असेल तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही महास्कॉलरशिप परीक्षा देणं गरजेचं आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट, जे दहावीचे विद्यार्थी आहेत, ही परीक्षा झाल्याच्या नंतर एका तासामध्ये आम्ही त्यांचा रिझल्ट डिक्लेअर करू आणि नंतर लगेचच त्याच दिवशी म्हणजे तेवीस मार्च दोन हजार पंचवीसलाच ह्या विद्यार्थ्याचा आम्ही सत्कार करणार आहोत. त्याकरता आम्ही सन्मान गुणवंताचा व करिअर गायडन्स शिबिर हे आम्ही घेत आहोत. त्याचं ठिकाण आहे Rukmini hall, M G M medical college, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar. आणि इथं ह्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर अविनाश सावजी की जे खूप मोठे व्याख्याते आहेत, हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. डॉक्टर आशिष गांधी हे रिनोन गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आहेत, हे सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आणि ह्या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये आपल्या पाल्याचा लगेच त्याच दिवशी सत्कार होणार आहे. तरी सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी ही महास्कॉलरशिप परीक्षा द्यावी आणि आपल्या विद्यार्थ्यावर आपल्याला कौतुकाची कौतुकाची त्यांच्या पाठीवर थाप द्यायची आहे. आणि ह्या वयामध्ये जर का त्यांना त्यांचा सत्कार झाला तर निश्चितच त्यांचा जो आत्मविश्वास आहे हा दुगणित होईल आणि पुढील परीक्षेसाठी तयारी करण्यासाठी त्यांना नक्कीच कॉन्फिडन्स येईल. तर प्रत्येक पालकांना आणि विद्यार्थ्यांना मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही सर्वांनी प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही परीक्षा द्यावी. Thank you so much. महाराष्ट्राचा विश्वास ए आय बीला बनवतो खास. आणि अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी जो खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. धन्यवाद.